वाजती घाये रुधिर वाहे भडा भडा.
रुधिर वाहे भडभडा. राक्षस सैन्यामध्ये आणि वानर सैन्यामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे. युद्ध अशा प्रकारचं घनघोर झालेलं आहे. पुढचा पाय पुढे चाललेला आहे, माग पाय घ्यायचा नसतो. क्षत्रिय धर्म आहे, क्षत्रिय धर्मामध्ये कसं युद्ध करावं याचं क्षत्रिय जो आहे त्यालाच कळतं. नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे, पुढचा पाय पुढे आहे, माग नाहीये. आणि युद्ध सुरू झालं, सुरू झाल्याबरोबर रक्ताच्या नद्या वाहू लागलेल्या आहेत आणि रक्ताचे पूर वाहू लागले.
राक्षस खेची ती सुळाग्रे वानर टाकी ती शिळा शिकरे. राक्षस हानी ती तो मारे कपी वृक्षाग्रे दिलावती.
कपी वृक्षारे बिलवती. कारण प्रत्येकाचे शस्त्रास्त्र आहे. राक्षसामध्ये बाण आहेत. राक्षसांनी बाण मारल्यावर वानर सैन्याने पर्वत फेकायचे, कारण बाणाचा ओडिशामध्ये दुसरा नाहीये ना. वानराकडे काही सैन्य आहे. राक्षसांनी लगेच सुळा मारली, तोमर मारला, वानर सैन्याने लगेच शिळा मारायच्या. अशा पद्धतीनं घनघोर युद्ध सुरू झालेलं आहे.
वीर विंदिता दृढ बाण वानर वर्षिती पाषाणाई शक्ती हानी ती रक्षगण पार्वती प्राण वानरा घेती.
पार्वती प्राण वानर. कारण शक्ती जी आहे, ताकद आहे, ताकद मारतो. ताकद असल्याशिवाय कुठल्या प्रकारचं कार्य करता येत नाही. वानर सैन्यामध्ये ताकद प्रभू रामचंद्राच्या नामाची होती. राजा रावणाचे सैन्य राक्षस आहे, त्यांच्याकडे असणारी आसुरी शक्तीची ताकद होती आणि त्या ताकदीचा वापर करून प्रत्येकावर अस्त्र चालू लागले.
गाई वानर पळत धरणी राम नामाच्या स्मरणी व्यथा जाऊन येत क्षणी भिडती रणी रण मारे.
भिडती रणी रण मारे. वानर सैन्याला त्या सैन्याचं राक्षसांचं बाण लागू लागलेले आहेत. बाण लागल्याबरोबर व्यथा होऊ लागलेले आहेत, मूर्छाने येऊन पडू लागलेले आहेत. पण त्यांच्याकडे एकच शस्त्र आहे, ते म्हणजे रामनामाचं शस्त्र आहे. वानर सैन्याने रामाचं नाव घ्यायचं, नामस्मरण करायचं, प्रभू रामचंद्राचा गजर करायचा. झालेली व्यथा नाहीशी होऊ लागले, वानर उठू लागले.
वानर वीर प्रताप श्रेष्ठ शिळा शिखरे कडकडाटाई रणी राक्षसा करुणी पीठ पाडिले स्पष्ट क्षिती तळे.
पाडिले स्पष्ट क्षिती तळी. वानर सैन्य प्रभू रामचंद्राच्या नामाच्या ताकदीवर उठलेलं आहे, शिळा आणि पर्वत घेऊ लागलेले आहे, राक्षसावर मारू लागलेले आहे. मारत असताना सर्व राक्षस जमिनीवर लुळू लागलेले आहेत.
कपी मर्दिता निशाचार रणी.
उठिला हाहाकाराय. प्रस्थ प्रधान चौघे वीरा वानर मारा करू अरे.
वानर मारा करू आले. वानर सैन्याने अशा पद्धतीचं युद्ध सुरुवात केली. राक्षसांची दयनीय अवस्था झाली. सौ कपडवासी राक्षसांची वृद्धी झाली. राक्षसाची परिस्थिती अशी झाली. प्रस्थ प्रधानाबरोबर चार प्रधान आहेत. त्या प्रधानाने पाहिलं आणि पुढं काय केलं?
प्रस्थ प्रधान चौघे वीरा रण प्रवीण महाझुंजाराय मारवया वानर भारा ती दुर्धरा चालिले.
अति दुर्धर चालिले. राजा रावणाचा प्रस्थ असताना लाडकाय. मग सांगितलं, माझी जशी ताकद आहे तशी प्रस्था तुझी ताकद आहे. गहिवरलेला राजा रावण. राजा रावणाबरोबर असताना प्रस्थ प्रधानाने चार प्रधान दिलेले आहेत. त्या प्रधानाने बघितलं आणि बघितल्यानंतर धावा करू लागले.
करगमाने महानाथन कुंभानी आणि सुमित्रा दाई चौघे वीर रण युद्ध करवया युद्ध लोटले.
करावया युद्ध लोटले. घनघोर अशा प्रकारचं दुर्धर. दुर्धर म्हणजे कसं? आता शक्ती कशी आहे? राजा रावणाचं सैन्य, राजा रावणाची आसुरी शक्ती, आसुरी शक्तीचा दुर्धर विचार करू लागले आणि राजा रावणाचं सैन्य वानर सैन्यावर मारा करू लागले.